भरीत म्हटलं की आमच्या घरात सगळ्यांनाच खूप आवडतं. ठेचा भाकरी व भरीत भाकरी म्हटलं की आमच्या घरात सगळ्यात आवडतं जेवण. चला तर मग आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने भरीत करू. भरितासाठी बाजरी दळलेली नव्हती, मग आज भरीत चपातीच करून घेतली. भरतासाठी मोठे भरिताचे ताजे वांगे घ्यावे व नंतर ते धुवून स्वच्छ करून देठाकडचा भाग स्वच्छ करावा व स्वच्छ झाल्यावर त्यां वांग्यांना तेल लावून घ्यावे. सगळीकडून व्यवस्थित तेल लावावे व काट्या चमच्याने किंवा सुरीच्या साहाय्याने त्यांना टोचून घ्यावे. असे केल्याने ते आतपर्यंत शिजत शिजतात. असे केल्यावर त्यांना शेगडीवर जाळी ठेवून किंवा गॅसवर पण भाजता येतात. आधी आम्ही गावाकडे चुली चुलीवरच निखाऱ्यावर भाजायचो, पण ते आता इथे शक्य नाही म्हणून शेगडीवर भाजून समाधान मानून घ्यावे. तिथेच हिरव्या मिरच्या पण भाजून घ्याव्या. भा मिरच्या भाजून घेतल्यावर त्या बाजूला ठेवून भाजलेल्या वांग्याचे वरचे काळे साल हळूवार हाताने व्यवस्थित काढून घ्यावे व एका भांड्यात टाकून त्यांना व्यवस्थित ठेचून किंवा स्मॅश करून घ्यावे, जेणेकरून वांग्याचा एक गोळा तयार होईल. ठेचा बनविण्यासाठी मिक्सरमध्ये लसूण, भाजलेल्या मिरच्या टाकून घ्याव्यात. मिरच्यांची देठं बाजूला काढून टाकून द्यावी. ठेचा मिक्सरला लावून बारीक करून घ्यावा. त्याच्यानंतर कढई शेगडीवर ठेवून त्याच्यात तेल टाकून बारीक चिरलेला कांदा टाकावा. याच्यामध्येच कांद्याची पात व लसूणची पात पण टाकतात, पण माझ्याकडे नव्हती म्हणून मी टाकली नाही. का कांदा चांगला तळल्यावर त्याच्यात ठेचा टाकावा व त्यानंतर त्याच्यात हळद, मीठ व आपण भाजून स्मॅश केलेले वांगे टाकावे व व्यवस्थित एक जीव करून घ्यावे. नंतर त्याच्यात शेंगदाण्याचा कूट व कोथिंबीर टाकावी. चांगले हलवून दोन मिनिटे झाकण ठेवून वाफ येऊ द्यावी व नंतर गरमागरम भारी भरीत जेवणासाठी वाढावे. भरीत आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.